रुलिंग वाचते ना, रुलिंग.
अहो, मला पत्र दिलं त्याचं उत्तर, एक मिनिट मला बोलू तर द्या तुम्ही.
बरं ठीक आहे, चला.
मला पत्र जे दिलं, आपणास निदर्शनाद्वारे करण्यात येत आहे की उपरोक्त संदर्भाद्वारे पत्राद्वारे maharashtra विधान परिषद नियम 35 अन्वये दिलेली सूचना ही नियमातील तरतुदींची पूर्तता करीत नसल्याने माननीय उपसभापती maharashtra राज्य विधान परिषद यांनी सूचनेस अनुमती नाकारली आहे.
बुधे,
बरोबर आहे. मला कळलं तर पाहिजे की पूर्तता कुठल्या कारणाची नाही झाली, एवढंच माझं म्हणणं आहे. कारण जे नियम तुम्ही दिलेले आहेत या सगळ्या नियमांची पूर्तता मी केलेली आहे असं मला वाटतं. कुठल्या नियमाची पूर्तता मी केली नाही एवढंच मला सांगावं, जेणेकरून मग माझं जर समाधान झालं तर मी गपचूप खाली बसेन.
ठीक आहे.
सांगा.
तुम्हाला काय आता परत त्याच्यावर बोलायचं आहे का? अशी परवानगी देता येईल
सभापती महोदय, एकतर आपण
दरेकर? मी रुलिंग देते ना त्याच्यावरती. हे पहा, सन्माननीय विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट श्री अनिल परब यांनी दिनांक 1 ऑगस्ट 2023 रोजी माझ्याकडे नियम 35 अन्वये नोटीस दिली असून त्याद्वारे त्यांनी सन्माननीय विधानसभा सदस्य यांच्याबाबत 2 ऑगस्ट 2000, तुम्ही स्पष्ट केलेलंच आहे ना संजय शिरसाट म्हणून, 2 ऑगस्ट 2023 रोजी या सभागृहात काही आरोप करणार असल्याचे नमूद करून अनुमती मागितली आहे. सर्वप्रथम मी या अनुषंगाने नियम 35 मधील तर निदर्शनास आणते. ज्या सदस्यास एखाद्या व्यक्तीवर मानहानीकारक किंवा अपराध आरोपाच्या स्वरूपाचे कोणतेही अभिकथन ज्या दिवशी करायचे असेल त्या दिवशीच्या आदल्या कामकाजाच्या दिवशी त्या सदस्याने सायंकाळी 5 वाजेपर्यंत सभापतींना व तसेच चौकशी करून उत्तर देण्याच्या प्रयोजनासाठी संबंधित मंत्र्यास किंवा आवश्यक त्या कागदपत्रांसह लेखी पूर्वसूचना दिल्याशिवाय त्या सदस्यास कोणत्याही व्यक्तीविरुद्ध मानहानीकारक किंवा अपराध आरोपात्मक स्वरूपाचे कोणतेही अभिकथन करता येणार नाही. परंतु असे अभिकथन सभागृहाच्या प्रतिष्ठेस कमीपणा आणणारे आहे किंवा असे अभिकथन केल्याने कोणत्याही प्रकारे लोकहित साध्य होणार नाही असे सभापतींचं मत असेल तर सदस्यास असे कोणतेही अभिकथन करण्यास कोणत्याही वेळेस सभापती मनाई करू शकतील. या संदर्भात सर्वश्री कौल आणि शकधर यांच्या Practice and Procedure of Parliament या ग्रंथाच्या 6व्या आवृत्तीत पृष्ठ 961 आणि 962 वरील नमूद पुढील तरतूद निदर्शनास आणून देण्यात येत आहे. Nevertheless, the speaker may at any time prohibit a member from making any allegation if he or she is of the opinion that such allegation is derogatory to the dignity of the house and that it does not serve any public interest. While proposing this rule, the Rules Committee observed it was against the rules of parliamentary debate and decorum to make defamatory statements or allegations of incriminatory nature against any person and a position was rather worse if such allegations were made against persons who were not in position to defend themselves on the floor of the house.
Defend on the floor of the house. सर्वांना कळतं इंग्लिश, पण तरी वाटलं तर सांगते की जे व्यक्ती स्वतःच्या म्हणण्याचा प्रतिवाद या सभागृहात करू शकत नाहीत, मग ते विधानसभेचे सदस्य असतील, राज्यसभेचे सदस्य असतील किंवा महानगरपालिकेचे सदस्य असतील, त्याच्या संदर्भात कौल आणि शकधरचा हा जो उतारा आहे तो मी उद्धृत केलेला आहे. उपरोक्त सर्व तरतुदी विचारात घेता प्राप्त सूचना निश्चित स्वीकारार्ह नाही. एक तर या सूचनेमध्ये आरोपात्मक विधाने करण्यासाठी अनुमती मागितली आहे, ते सन्माननीय सदस्य या सभागृहाचे सदस्य नाहीत. तसेच हे आरोप सभागृहातील कामकाज पत्रिकेमध्ये नमूद केलेल्या कोणत्या कामकाजाच्या वेळी करायचे आहेत हे देखील प्राप्त सूचनेमध्ये स्पष्ट होत नाही. त्याचप्रमाणे ज्या मुद्द्यावर आधारित आरोप करायचे आहेत तो मुद्दा एका सन्माननीय राज्यसभा सदस्यांशी निगडीत आहे. 7 सदस्यांना राज्यसभा सदस्य म्हणून स्वतंत्र संरक्षण उपलब्ध असून त्या सभागृहात योग्य मार्गाने त्यांना ते घेता येईल. आणखी एक महत्त्वाचे म्हणजे जो मुद्दा सूचनेमध्ये नमूद केलेला आहे तो देखील कोणत्याही प्रकारे या सभागृहाच्या कामकाजाशी संबंधित नाही. तसेच तो विषय कोणत्याही माध्यमातून या सभागृहात चर्चेला घेण्यायोग्य नाही. अशा मुद्द्यावर चर्चा करणे निश्चितच सभागृहाच्या प्रतिष्ठेस कमीपणा आणणारे ठरेल व यातून कोणतेही लोकहित साध्य होणार नाही असे माझे मत आहे. या सर्व बाबी विचारात घेत असतानाच मी आपल्याला सांगू इच्छिते की ज्यामध्ये सदस्य जे आरोप करू इच्छितात तत्संबंधी सविस्तर माहिती व पुराव्यादाखल आवश्यक ती कागदपत्रे ऑथेंटिकेट करून देणे आवश्यक आहे. कागदपत्रे तसेच आरोप यासंबंधी सदस्यांनी प्रत्यक्ष चौकशी करून ते वस्तुस्थितीवर आधारित आहेत याची खात्री करून घेणे आवश्यक आहे. सदस्यांनी या संदर्भात संपूर्ण जबाबदारी स्वीकारणे सरळ आहे. सदस्यांनी हे आरोप सिद्ध करण्यासाठी समर्थ असले पाहिजे. सदस्यांना सभागृहाबाहेरील व्यक्तीविरुद्ध आरोप करण्यास अनुमती दिली जाणार नाही. आणि म्हणून मी आता या ठिकाणी मी तुम्हाला आत्तासुद्धा बोलायची परवानगी नाकारली किंवा नाव घेऊ नका सांगितलं, ते या संदर्भामधला मी आपले सगळं विवेचन आपल्यासमोर केलेलं आहे. आणि म्हणून ऑथेंटिकेट न केलेली कागदपत्र आपण काही म्हणजे दिलेली नाही आहेत, वर्तमानपत्रातल्या बातम्या वगैरे किंवा ते व्हिडिओ कॅसेटसुद्धा आमच्याकडे काही नाही आहेत तुम्ही दिलेल्या या पार्श्वभूमीवरती. आणि एका सभागृहाचा सदस्य असणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये आपण अशा पद्धतीने त्यांना बाजू मांडण्याची संधी नसताना नॅचरल जस्टिसच्या विरोधात आहे ह्या दृष्टिकोनातून मी ही भूमिका घेतलेली आहे. या सर्व बाबी विचारात घेता मी सन्माननीय सदस्य ॲडव्होकेट अनिल परब यांना नियम 35 अन्वये दिलेल्या प्रस्तुत सूचनेनुसार सन्माननीय विधानसभा सदस्य श्री संजय शिरसाट यांच्या विरुद्ध कोणतेही आरोपात्मक विधान करण्यास अनुमती नाकारत आहे. चला पुढचा विषय 289 पुढची जी आहे ती घ्या, त्याच्यामध्ये जे आहे ते
आपण जे रुलिंग दिलेलं आहे, याचा अर्थ असा होतो की या सदनाच्या बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीवरती आम्ही आरोप करू शकत नाही, कारण आपण जे रुलिंग दिलंय त्याच्यात असं म्हटलंय की ते बचाव करू शकत नाही या सभागृहात. या आपल्या रुलिंगचा आम्ही निषेध करतो आणि मी सभागृहात करतो.
पुढची सहावी सूचना घ्यायची. अशोक उर्फ भाई जगताप, अशोक उर्फ भाई जगताप.
येणार येणार, बहिर्गमन करून परत येणार.
सहावी 289, सहावी 289.
सभापती महोदया,
<laughs> घेरायची काय इथे, काय चाललंय काय नक्की? हा चला. हा
सभापती महोदया, एक अतिशय संवेदनशील अशा विषयाच्या संदर्भामध्ये मी आपणास 289 द्वारे आपल्याला एक प्रस्ताव दिला होता आणि हा प्रस्ताव ना फक्त मांडण्याचा नव्हे तर त्याची चर्चा व्हावी, तो कसा प्रस्ताव होतो आणि का त्याची चर्चा व्हावी त्या संबंधामध्ये मी या ठिकाणी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
सगळ्या लक्षात सगळ्या
सभापती महोदया, शिवप्रतिष्ठान संस्थेचा एक स्वयंघोषित एक विकृत आणि माते फिरू एक माणूस आहे, त्याचं नाव आहे मनोहर कुलकर्णी. त्याला स्वतःचं नाव लावण्याची सुद्धा लाज वाटते. तो संभाजी भिडे या नावाने तो आज या संस्थेचा प्रमुख म्हणून वावरतोय.
अनुमती नाकारली आपण. ठीक झालं का?
एक अतिशय निर्लज्ज माणूस, एक अतिशय विकृत माणूस, एक अतिशय समाजामध्ये तेढ निर्माण करणारा माणूस आज ज्या पद्धतीची वक्तव्य करत आहे, देशभरामध्ये राज्यभरामध्ये आमच्या देशाचं नाव सुद्धा त्याच्याने कुठे ना कुठे खाली होत आहे, राज्याचं नाव खाली होत आहे.
दोन्हीचं कॉम्बिनेशन केलं.
महात्मा गांधींबद्दल ज्यांना या देशामध्ये, आम्ही देशामध्येच नव्हे तर सर्व जगामध्ये ज्यांचा लौकिक आहे त्यांच्यासमोर नतमस्तक अख्खा देश होतो, अख्खा जग होतं, त्यांच्या संबंधी जे अनुद्गार ह्या विकृत माणसाने काढलेले आहेत त्या संदर्भामध्ये या सभागृहामध्ये चर्चा होणं गरजेचं आहे. सभापती महोदया, हा माणूस इतका बेताल, इतका विकृत आहे की त्याने ह्याच्यापूर्वी देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये सुद्धा असे अपशब्द काढलेले आहेत. हा माणूस डोक्यावर गांधी टोपी घालतोय, परंतु त्याच्या सडलेल्या डोक्यामध्ये अशा पद्धतीचे विकृत विचार जो नवीन पिढीला आम्ही काय देणार आहोत या maharashtraचे. शाहू फुले आंबेडकरांचा maharashtra आम्ही म्हणतो आणि त्या फुलेंचा अपमान करणारा हा विकृत माणूस, त्याच्या बाबतीमध्ये चर्चा होणं आवश्यक आहे. आणि राज्यभर त्याच्या विरोधामध्ये आज रान उठलेलं आहे.
हा maharashtra छत्रपतींचा maharashtra, शाहू फुले आंबेडकरांचा maharashtra म्हणून जगभर त्याचा लौकिक आहे. अशी विकृत माणसं ह्या maharashtraचा अभिमान स्वाभिमान धुळीस मिळवतात आहेत, म्हणून त्याची या ठिकाणी चर्चा होणं गरजेचं आहे. शासनाचा संबंध नाही का? आहे. जवळजवळ 5 ठिकाणी त्याच्या विरोधामध्ये केसेस नोंदले गेल्या, आतापर्यंत त्याच्यावर कारवाई झाली नाही. आपल्या भारतीय दंडविधान 153 प्रमाणे साधी गोष्ट आहे, त्याला तात्काळ अरेस्ट व्हायला पाहिजे होती, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती, झाली नाही. 4 दिवस झाले, 4 दिवस झाले हा बेताल माणूस अगदी फिरतोय याच्यातनं एसी गाड्यांमधना, काय त्याचं ते वागणं, लाज वाटते. या maharashtraमध्ये एवढे विचारवंत, एवढा हा maharashtraचा माझ्या लौकिक, आणि ते ऐकताना माध्यमांच्या माध्यमातून जेव्हा आम्ही पाहतो त्यावेळेला लाजेने मान खाली जाते. या विकृत माणसाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न सरकार का करत आहे? आणि जर करत नसेल तर मग सरकारने या बाबतीमध्ये आपली भूमिका जाहीर करण्यासाठी याची चर्चा होणं आवश्यक आहे, त्याला अटक होणं आवश्यक आहे. आणि त्याचा बोलावता धनी कोण, हे सगळं कोण करवतंय, हे सुद्धा maharashtraच्या 12.5 कोटी जनतेच्या समोर येणं गरजेचं आहे. आणि म्हणून सभापती महोदया, हा अतिशय गंभीर विषय आहे, maharashtraच्या लौकिकाशी निगडित हा विषय आहे, तुमच्या आणि माझ्या याच्या लौकिकाशी निगडित आहे, या सभागृहाच्या लौकिकाशी निगडित आहे. आणि ज्या देशाचं नाव घेताना महात्मा गांधींचं नाव जगभर उल्लेख केला जातो, त्यांच्या बाबतीमध्ये बोललेला हा माणूस विकृत बोललेला आहे. ज्या शाहू फुले आंबेडकरांचा आम्ही या ठिकाणी उल्लेख करतो, बहुजन समाजाचा आम्ही समता याचा समता परिषदेचा आणि त्या सामाजिक कार्याचा विषय करतो, त्यांच्याही बाबतीमध्ये अपमानास्पद वाक्य आणि अपमानास्पद वारंवार, एकदा नाही, हा इतका खोडसाळ माणूस आहे, हा इतका इतका खोडसाळ माणूस आहे की हा माणूस वारंवार याच्यावर तो बोलतोय.
निरंजन कुठे? पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देऊन टाकू ना याच्यानंतर. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देऊन लक्षवेधी घेऊया. चला जगताप साहेब, सरकारला विचारू ना भूमिका काय,
आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आपण बोलायला आम्हाला संधी दिलीत, मी त्याचं पण ह्याच्यावर सविस्तर चर्चा होणं गरजेचं आहे.
सगळ्यांनाही देता येणार नाही, तुम्हाला दिली आहे. नाही नाही, आपण सरकारचं म्हणणं काय आहे याच्या संदर्भात ते ऐकून घ्या ना.
289 आपण हा कसा होतो आम्ही नाही, पण त्याच्यावर चर्चा होऊ द्या ना.
अहो पण सरकारचं म्हणणं तर ऐकून घ्या, त्यांची चर्चेची तयारी आहे नाही.
माझी विनंती अशी राहील, माझी विनंती आपल्याला अशी राहील, याच्यावर चर्चा होऊन सरकारला सरकारची बाजू मांडू द्या, सरकारला बाजू मांडावीच लागेल, परंतु चर्चा न होता जर असं आपण प्रत्येक 89च्या बाबतीमध्ये, महात्मा गांधींच्या बाबतीमध्ये बोलून, फुलेंच्या बाबतीमध्ये, सभापती महोदय आपल्याला तरी हे पटतंय का? माझी आपल्याला विनंती आहे, अतिशय नाही, सरकार आमचं म्हणणं पहिलं ऐकून घ्या, आमचं म्हणणं पहिलं ऐकून घ्या.
सरकारचं म्हणणं तर ऐकून घ्या काय ते. नाही नाही, हे पहा, माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेमध्ये सन्माननीय गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याच्यावर निवेदन केलेलं आहे. तसंच निवेदन त्यांना विधान परिषदेत आपण करायला सांगू शकतो, पण त्याआधी सरकार याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे ती मला कळली तर मग पुढे आपण जाता येईल ना.
तुम्ही थोडा विश्वास ठेवा.
आपण जे म्हणालात त्याप्रमाणे खालच्या सभागृहात या विषयावर चर्चा नाकारून उपमुख्यमंत्र्यांनी निवेदन केलेलं आहे. ते निवेदन उपमुख्यमंत्री वरच्या सभागृहात करतील.
हात जोडून विनंती राहील, मी डेकोरम कधीही बिघडू देणार नाही. मलाही कळतंय आपण सगळे जबाबदार आहोत, परंतु आज ज्या पद्धतीची जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे यांच्यामुळे माझी हरकत नाही काही त्या गोष्टीला, परंतु माझं म्हणणं असं आहे सरकारने सविस्तर द्यावं ना उत्तर. आम्हाला ह्याच्यावर बोलणं जर आम्ही तुम्ही करायला देणार नाही, दंगली व्हायला लागल्यात ना दादा. या माणसाच्या ह्या अशा विकृत स्वभावामुळे, ह्याच्या विकृत वक्तव्यामुळे राज्यामध्ये दंगली व्हायला लागल्यात. का सरकार त्याला पाठीशी घालते मला काही कळत नाही. आणि म्हणून मग चर्चा होऊ दे ना दादा, आमची विनंती आहे, चर्चा होऊ द्या, चर्चा होऊ द्या, त्याच्यावर चर्चा होऊ द्या आणि मग उत्तर द्या ना तुम्ही, चर्चा होऊ द्या.
नाही, ते निवेदन ऐकल्यावर कळेल ना सरकार काय कार्यवाही करत आहे, ते निवेदन ऐकल्यावर कळेल आपल्याला. सरकार हे पहा, तुमचे मुद्दे जे आहेत ते मुद्दे सभेत मांडलेले, तसे परिषदेत तुम्ही जे मांडताय मुद्दे त्याची दखल घेऊनच निवेदन सरकार करेल. सरकार काही त्याच्यावर कुठली रंगसफेदी करणार नाही. तुम्ही ते निवेदन ऐकल्यानंतर तुम्हाला काही प्रश्न वाटले, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, सगळ्यांनी हे पहा, सगळे नोंद घेतायत, तुम्ही बोलताय, तुमच्या भावना तीव्र आहेत आणि समाज नाही, पण असं आहे आता आपल्याला बाकी लक्षवेधी आहेत, इतर तुमचेच प्रस्ताव आहेत कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये, तर त्यामुळे नाही नाही चर्चा याच्यावरती एका व्यक्तीवर चर्चा कशी होऊ शकते? नाही, असं करता येणार नाही. त्याच्यामध्ये सरकार निवेदन करायला तयार आहे, त्याच्यामध्ये जे आहे ते हे पण तुम्ही बोलायला दिल्यावर सुद्धा परत येऊन इथे गोंधळ घालताय, हे योग्य नाहीये. त्याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला सभागृह मी कामकाज दिवसभरासाठी बंद करून टाकते मग, कारण ही पद्धत नाहीये. आपण चर्चा करतो, बोलतो, तुम्हाला बोलायची परवानगी दिली तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी आरडाओरडा करताय, हे बरोबर नाहीये. त्याच्यामध्ये जे आहे ते तसं सभागृहाचं कामकाज मी 5 मिनिटासाठी थांबवते.
माननीय तालिका सभापती महोदय.
मी सभागृह 5 मिनिटासाठी तहकूब करते.
माननीय सभापती महोदया,
हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं की देवेंद्रजी फडणवीस निवेदन करतील, ते त्यांनी ऐकलं आणि ते ताबडतोब सभागृहात आले. एवढी त्यांनी व्यवस्थित तुमची दखल घेतली आहे आणि मुद्दे गंभीर आहेत त्याच्यामुळे दखल घेतली आहे. त्यामुळे उत्तर ऐकून घ्या ना तुम्ही. अहो तुमच्या बद्दलची सगळ्या मनातली कार्यवाही त्यांनी केलेली आहे निवेदनात, तुम्ही ऐका.
माननीय सभापती महोदया,
शांत राहा, शांत राहा, जरा शांत राहा.
श्री संभाजी भिडे गुरुजी
तुमचं म्हणणं रेकॉर्डवर आलंय.
यांनी अमरावती येथे एक भाषण केले.
सन्माननीय उपमुख्यमंत्री बोला.
त्यात त्यांनी आपल्या एका सहकाऱ्याला पुस्तक वाचायला लावले आणि त्यातील आशयावरून काही कमेंट केल्या आहेत.
ऐका ना, ऐका, हेडफोन लावून ऐका जरा. हा,
ती दोन पुस्तके डॉक्टर SK Narayanacharya आणि घोष यांची आहेत. श्री भिडे गुरुजी यांनी, ते काँग्रेसचे नेते आहेत आणि या पुस्तकातील मजकूर वाचण्याकरता आपल्या सहकाऱ्यांमार्फत उद्धृत केला. त्यातील एका पुस्तकाचे नाव the Quran and the Fakir हे ए घोष यांचे पुस्तक आहे. या 192 पानाच्या पुस्तकात 20व्या प्रकरणात हा वादग्रस्त भाग आहे. त्याचे वाचन केल्याचे माध्यमांमध्ये फिरत असलेल्या व्हिडिओतनं दिसते. या प्रकरणामध्ये अमरावती येथील राजापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भादवी 153 अ 500, 505 2, 34 तसेच म पो का सहकलम 135 अन्वये दिनांक 29 जुलै 2023 रोजी श्री संभाजी भिडे गुरुजी आणि अन्य.
दुपारचे लक्ष.